जतसाठी म्हैसाळमधून तीनशे क्युसेक्सने पाणी देण्याचे आदेश. आमदार गोपीचंद पडळकर. जलसंपदा विभागाची बैठक. टंचाई काळात समतोलपणा हवा. जतला उन्हाची तीव्रता वाढते आहे. सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची मागणी वाढते आहे. त्यामुळे म्हैसाळ आवर्तनातून तातडीने तीनशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू करण्याचे आदेश जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले. तसेच टंचाई काळात पाणी वाटपात समतोलपणा राखला जावा, पाण्याचे वेळापत्रक तयार करून ते जनहितार्थ प्रांतांनी जाहीर करावे अशी सक्त सूचना त्यांनी केली. जत येथे मंगळवारी तहसील कार्यालयाच्या सभागृहात आमदार गोपीचंद पडळकर यांनी जलसंपदा विभागाची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला म्हैसाळचे अधिकारी सचिन पवार, रोहित कोरे, प्रांत अजय नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, रोहिणी शंकरदास, बी डी ओ आनंदा लोकरे यांच्यासह जलसंपदाचे सर्व शाखा अभियंता, विविध गावचे सरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. आमदार पडळकर यांनी म्हैसाळ योजनेच्या आवर्तनाचा आढावा घेतला. Bureau report, S B N Marathi, Jat.